सह्याद्रीच्या वाऱ्यावर झुलणारा lonavala जवळचा किल्ला korigad. उंची तब्बल 929 मीटर, पण इतिहास हजारो पावलांचा. 1480च्या दशकात बहमनी साम्राज्याने हा गड जिंकला. पुढे निजामशाही, आदिलशाही आणि मग मराठ्यांच्या स्वराज्यात त्याचं नवसंजीवन झालं. 1647मध्ये दादोजी कोंडदेवांनी हा गड ढमाले देशमुखांकडून स्वराज्यात दाखल केला आणि तेव्हापासून तो शिवशाहीच्या सामर्थ्याचा पहारेकरी ठरला. पुरंदरच्या तहातही तो स्वराज्यात राहिला आणि पुढे मोगलांनी अनेकदा प्रयत्न केले तरी कोरीगडने हार मानली नाही. 1695मध्ये औरंगजेबाच्या फौजांनी किल्ल्यावर हल्ला केला, पण गडाने आपला स्वाभिमान सोडला नाही. नावाजी बलकवडे यांनी पुन्हा गड परत मिळवला व मराठ्यांचा झेंडा पुन्हा फडकवला. 1714मध्ये कान्होजी आंग्रे यांनी शाहू महाराजांना हा गड परत दिला आणि अखेर 1818मध्ये इंग्रजांनी तो जिंकला.